आज आपण एकदम सोप्या पद्धतीत ओला नारळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. अचानक कधी गोड काही खावंसं वाटलं, ताटामध्ये काही गोडाचं करायचं झालं, सणासुदीसाठी नैवेद्यासाठी अचानक पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी काही गोड करायचं असेल आणि काही सुचतच नसेल तसा हा नारळापासून तयार केलेला खिरीचा प्रकार तुम्हाला खूप जास्त आवडेल. नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली ते एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण अर्धा लिटर दुधापासून खीर बघणार आहोत. म्हणजे अगदी 5-6 वाट्या किंवा 5-6 जणांसाठी ही खीर अगदी व्यवस्थित पुरते. तर त्यासाठी अर्धा लिटर गाईचं दूध आपण गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दूध घेऊ शकता आणि मध्यम आचेवर दूध आपण उकळत ठेवलेलं आहे. आता दुसरीकडे गॅसवर एक कढईमध्ये चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधासाठी एक चमचाभर साजूक तूप अगदी परफेक्ट आहे. तूप खूप जास्त वापरायचं नाही. आता तूप छान गरम झालं की इथे आपण चमचाने मोजाल तर साधारणतः एक 5-6 चमचे ताज्या ओल्या खोबऱ्याची चव घेतली. म्हणजे सिम्पली ओलं खोबरं त्याच्या पाठीचं चॉकलेटी कडक साल काढून मिक्सरला किंवा असं हे किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. आता तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर ओल्या खोबऱ्यापासूनच तयार केलेला डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता खोबऱ्याचा थोडासा कच्चेपणा काढेपर्यंत काही सेकंद आपण हे चांगलं परतून घेतलं आहे. रंग खूप जास्त बदलायचा नाही, काळा करायचा नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता खोबरं चांगलं झालं की यावरच आपण 2 चमचे मिल्क पावडर घेणार आहोत. मिल्क पावडरमुळे थोडासा घट्टसर किंवा दाणेदारपणा तुमच्या या खिरीला येतो. टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर हे सुद्धा आपण एक मिनिटभर अगदी मंद आचेवर छान परतून घेतलं आहे. हलकासा यातला कच्चेपणा काढून टाकलेला आहे. असं झालं की जे आपण मगाशी अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलेलं होतं ना, चांगली उकळी आलेली आहे. गॅस बंद करून हे गरम गरम दूध आपण या खोबऱ्यावर घालणार आहोत. आता खोबरं तसं बघायला गेलं तर सुरुवातीला तुपावर आपण थोडंसं परतून घेतलंय, पण थोडासा याला कच्चेपणा असतो, थोडा कडकपणा असतो, म्हणून काय करायचं आहे, मोठ्या आचेवरच अगदी तळापासून ढवळत एक 2 ते 3 मिनिटं अगदी छान याला उकळी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता अशी याला छान खदखदून उकळी आल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. म्हणजे यामध्ये एक तर दूधसुद्धा थोडंसं आटलं जातं आणि खोबरंसुद्धा चांगलं मौसूद होतं. आता मोठ्या आचेवर दूध उकळत असताना कडेला जी काही साय मलाई असते ती अशी ही आपल्याला काढत दुधामध्ये घालायची. याने काय होतं, थोडंसं मलाईदार दाणेदार तुमची ही खीर तयार होते. तसं हे साधारणतः एक 3-4 मिनटं आपण मोठ्या आचेवर करून घेतलं आहे. थोडंसं आटल्यासारखं तुम्हाला इथे दूध दिसत असेल. असं झालं की यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. आता अर्धा लिटर दुधासाठी आपण साधारणतः अर्धा कप साखर घालणार आहोत. मगाशी आपण मिल्क पावडर घातलेली होती, त्यामध्ये सुद्धा थोडीफार साखर असते. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण ही साखर यासाठी अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर थोडीशी तुम्ही कमी करू शकता. अगदी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला सुकामेवा घातलेला आहे, ज्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता वगैरे आपण वापरलेला आहे. सुकामेवा ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसा लागेल तसा घालू शकता. हवं असेल तर थोडंसं सुरुवातीलाच कढईमध्ये किंवा तुपामध्ये थोडासा भाजून परतून काढून नंतर यामध्ये वापरू शकता.
कच्चा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आता सुका मेवा साखर घालून साधारणतः पुन्हा 2 ते 3 मिनटं चांगला आपण मोठ्या आचेवर याला शिजवून घेतलं आहे. म्हणजे यामध्ये साखरसुद्धा छान विरघळेल आणि सुका मेवा अगदी बारीक चिरून घातल्यामुळे तुमच्या खिरीला थोडासा दाटसरपणा येतो आणि याला चवही अगदी मस्त येते. तशी ही संपूर्ण आपली खीर साधारणतः एक 8 ते 10 मिनटात तयार झालेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आणि आता जरी तुम्हाला ही थोडीशी पातळ वाटत असेल, थोडीशी कोमट झाली की छान दाटसर येते. आता ही खीर पुरीबरोबर सुद्धा खाल्ली जाते. मग थोडीशी घट्ट करायची, जर फक्त पिण्यासाठी करायची असेल तर थोडीशी पातळ खीर करायची, म्हणजे प्यायला अगदी मस्त लागते. तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार तुम्ही ही पातळ घट्ट आवडीप्रमाणे करू शकता. अशी ही खीर तुमची खाण्यासाठी तयार आहे. आता हे नैवेद्यासाठी केल्यामुळे मी अजिबात यामध्ये मीठ वापरलेलं नाही. तुम्ही नैवेद्यासाठी जर करत नसाल तर अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. अशी ही खीर तुमची तयार झालेली आहे. तर अर्धा लिटर दुधापासून साधारणतः एक 5-6 वाट्या किंवा 5-6 जणांना व्यवस्थित खीर पुरते. तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असेल तर प्रमाण तुम्ही तिथे वाढवू शकता. अर्धा लिटरचं 5 वाट्या, तशा 1 लिटरच्या 10-12 वाट्या तयार होतील, त्यानुसार प्रमाण तुम्ही घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.